नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव आहे सचिन आणि Basic Maths Marathi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत गणित इयत्ता सातवी प्रकरण दुसरे पूर्णांक संख्यांचा गुणाकार व भागाकार. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजेच नवीन व्हिडिओ आल्यावर तुम्हाला लगेचच नोटिफिकेशन भेटेल. सुरू करून बघा, आपला सराव संच आपल्याला कितवा बघायचा आहे, 9वा बघायचा आहे. पण त्याच्या अगोदर ज्या काही बेसिक गोष्टी आहेत, म्हणजे काय सांगितलं, पूर्णांक संख्यांचा भागाकाराचे नियम गुणाकाराचे नियमांसारखेच आहेत. जसे आपण गुणाकार केलाय, गुणाकार करताना काय ऋण गुणिले ऋण केलाय ते धनच होतंय. तसंच भागाकार करताना जर एखादी संख्याच्या भागाकारात अंशात पण ऋण असेल आणि छेदात पण ऋण असेल तो नेहमी काय होणार आहे, धनच होणार आहे. अंशात धन असेल आणि छेदात ऋण असेल तो पण ऋण होणार आहे. अंशात ऋण असेल छेदात धन असेल तो पण ऋणच होणार आहे. आणि दोन्ही धन गुणिले नाही, काय पाहिजे आता, भागिले, भागिले म्हणजेच धनच असणार आहे. म्हणजे इथे पण दोन्ही चिन्ह सारखीच असतील आणि भागाकार असेल तरी धन होणार आहेत, आणि विरुद्ध असतील अंशात आणि छेदात विरुद्ध चिन्ह असेल तरी चिन्ह ऋणच राहणार आहे. दोन धन पूर्णांक संख्यांचा भागाकार धनसंख्या येते. दोन धन पूर्णांक संख्यांचा भागाकार आणि दोन ऋण पूर्णांक संख्यांचा भागाकार पण कसा येतो, धनच येतो हे आणि हे. आणि धन पूर्णांक ऋण पूर्णांक यांचा भागाकार नेहमी काय असतो, ऋणच असतो. म्हणजेच हे दोघेही काय ऋणच असतात. सुरुवात करू. काय आहे सराव संच 9 प्रकरण दुसरे, त्याचा सराव संच आपण बघतोय. त्याच्यातला पहिला प्रश्न काय, खालील उदाहरणे सोडवा. काय दिले, ऋण 96 भागिले 16. तर आपण ते असं लिहू शकतो, कसं, ऋण 96 भागिले 16. तेच आपण काय करू, ऋण 1 गुणिले 96 करू आणि छेदात किती लिहू, 16 लिहू. म्हणजेच आपल्याला ऋण चिन्हाचं कन्फ्युजन होणार नाही. आणि किती होतंय त्याला कंसात घेऊ आपण, 16 शक 96, म्हणजेच 16ने या 96ला भागलं तर 6ने भाग जातोय, म्हणून ऋण 1 गुणिले 6 म्हणजेच किती येणार आहे उत्तर आपलं, ऋण 6 इतकं येणार आहे. इथं ऋण होतं, इथे धन आहे, म्हणून जे भागाकाराला जसंच आपण गुणाकार करतोय ऋण गुणिले धन ऋणच असतो, तसाच छेदात इथे धन आहे परंतु अंशात ऋण आहे, म्हणून इथं उत्तर काय आलं, ऋणामध्येच येणार.
का आहे 98 भागिले ऋण 28. तर आपण लिहून घेऊ भागाकाराच्या रूपात. किती आहे? ऋण 28. कसं लिहिणार? 98 भागिले 1 बाहेर काढू आणि त्याला ऋणचिन्ह देऊ, गुणिले किती करू? 28. आणि 28ने या 98ला भाग दिले, पूर्ण भाग जात नाही म्हणून 14ने भाग जातोय. 14 दुने 28 आणि 14 साता 98, म्हणून काय येणार आहे? 7 छेदात ऋण 1 गुणिले 2 येणार आहे. परंतु ऋण आणि ऋण 1 आणि ऋण 2 यांचा गुणाकार केला तर किती येणार आहे? 7 छेद, सॉरी इथे 7 छेद ऋण 2 येणार आहे. परंतु हे छेदातलं ऋणचिन्ह कधी पण कुठे जातं? अंशातच जातंय, म्हणजेच ऋण 7 छेद 2 हे काय झालं आपलं उत्तर. अशा प्रकारे हे सोडवायचं आहे. तिसरा प्रश्न काय? ऋण 51, ऋण 51 भागिले 68. तर आपण ऋणाला बाहेर काढू, वजा 1 लिहू, गुणिले ऋण 1 लिहू, 51 लिहू आणि छेदात किती? 68. आता 51 आणि 68ला कोणत्या संख्येने भाग जातोय? दोघांना पण कोणत्या संख्येने भाग जातोय? तर 17ने जातोय. 17 त्रिक किती होतात? 51 आणि 17 चौक किती होतात? 68. म्हणून ऋण 1 गुणिले 7 येतोय आणि छेदात किती? 4. आणि ऋण गुणिले धन ऋण होतोय आणि 7 छेदात, सॉरी काय बोलतोय मी, 17 त्रिक 51 होतात आणि 17 चौक 68 होतात. इथे 3 पाहिजे, म्हणजेच इथं आपला ऋण 3 छेद 4 येणार. हे झालं आपलं उत्तर. 17 त्रिक 51 होतात आणि 17 चौक 68 होतात. ठीक आहे, हे झालं आपलं उत्तर. प्रश्न काय दिलेला आहे? 38 भागिले ऋण 57, म्हणजेच 38 छेदात ऋण 57, ते आपण कसं लिहू? 38 भागिले ऋण 1 गुणिले 57 करू आणि 57ला कोणत्या संख्येने भाग जातोय?
तर 19ने, 19 एके 19, 19 दुने 38 आणि 19 त्रिक 57, म्हणून अंशात 2 राहणार आहे, छेदात ऋण 1 गुणिले 3 राहणार आहे आणि ऋण गुणिले व ऋण 1 गुणिले 3 केला तर ऋण 3च असतो, म्हणून उत्तर काय येणार आहे 2 छेद ऋण 3. पाचवा प्रश्न काय दिलाय? ऋण 85 भागिले 20. तर ऋण आहे म्हणून ऋण 1 काढू, 85ला बाजूला लिहू आणि छेदात किती 20. म्हणजेच आपण कोणत्या संख्येना दोघांना पण भाग देऊ शकतो, पाचानेच द्यावा लागेल. 5 चोक 20, 5 एके 5, 3 उरतात 35 होतात, 5 7 35, म्हणजेच ऋण 1 गुणिले किती येणार आहे 17 आणि छेदात किती 4, आणि ऋण 17 गुणिले 1 केला तर ऋण 17 छेदात 4 आणि हे झालं आपलं उत्तर. सहावा प्रश्न काय, 150 भागिले ऋण 150 भागिले ऋण 25. तर आपण सोडवू, ऋण 150 भागिले ऋण 125, सॉरी 125 नाही 25, म्हणून काय येणार आहे ऋण 1 गुणिले 150 छेदात ऋण 1 गुणिले 25 आणि हा ऋण काय आहे सातवा प्रश्न 100 भागिले 60, म्हणजे 100 भागिले 60, भाग द्या डायरेक्ट, हा शेवटचा शून्य हे शेवटचे शून्य जातात, राहतो किती 10 छेद, आता ऋणचिन्ह वगैरे काय नाही म्हणून 10 भागिले 6 करा, किती होतात बेत्रिक 6. आठवा प्रश्न काय दिलेला आहे 9 भागिले ऋण 54, म्हणजेच आपण असं लिहू 9 छेदात ऋण 54 आणि 9 ऋण 1 गुणिले किती करू 54 आणि 9 एके 9 आणि 9 सक 54, किती येणार आहे 6, म्हणजेच 1 छेद ऋण 1 गुणिले 6 आणि ऋण 1, सॉरी ऋण 1 गुणिले 6 केला तर ऋण 6 येणार आणि कधी पण चिन्ह खाली लिहितो नाही वरती लिहितोय मी आता, हे चिन्ह अंशात जातं म्हणजेच ऋण 1 छेद 6 हे काय आहे उत्तर.
अशा प्रकारे हे प्रश्न सोडवायचे आहेत. नववा प्रश्न का आहे? 78 भागिले 65. या दोघांना पण कोणत्या संख्येने भाग जातोय तर 13ने जातोय. किती? तेरी पाची 65 आणि तेरसक 78, म्हणजेच किती? 6/5 हे आपले या 78 भागिले 65चं काय आहे? उत्तर आहे. दहावा प्रश्न का आहे? ऋण 5 भागिले ऋण 315. आता दोन्ही ठिकाणी ऋण आहे, म्हणजेच ऋण 1 गुणिले आपण 5 करू आणि छेदात ऋण 1 गुणिले 315 करू. ऋण ऋण कधी पण का होतोय? धनच होतोय. हां, ऋण गुणिले सॉरी ऋण भागिले ऋण धनच होतोय आणि 5 भाग देऊ, 5 एके 5 आणि 5 सक 30, 1 उरतोय आणि 5 त्रिक 15. किती येणार? 5 त्रिक 15, म्हणजेच आपलं उत्तर जे येणार आहे ते काय आहे? 1/63. आणि 63ने या 5ला गुणलं तर किती येतोय? 315 येतोय. हे झालं आपलं उत्तर. आपल्या दुसरा प्रश्न दिलेला सराव संच 9 मधला दुसरा प्रश्न, ज्याचे उत्तर 24/5 येईल असे पूर्णांकाचे 3 भागाकार तयार करा. त्याच्यातला आपण पहिला करू. काय आहे पहिला? 24/5च घेऊ. जर आपण याला 24 गुणिले 1 केला आणि छेदात 5 गुणिले 1 केला तर किती येतंय? 24/5च येतोय आणि तो आपण असं लिहू शकतो 24 भागिले 5. दुसरा घ्यायचा झालं तर 24 भागिले 5, त्याचा आपण 24 गुणिले 2 केले आणि छेदात 5 गुणिले 2, म्हणजे अंशाला 2 ने गुणतोय छेदाला सुद्धा 2 ने गुणावंच लागेल. म्हणजेच किती येणार आहे? 24 दुने 48 आणि छेदात किती? 10, बरोबर किती येणार आहे? 48 भागिले सॉरी 5 नाही 10. असे हा आपण तयार करू शकू. तसंच 24 भागिले 5 घेतला, त्याला जर आपण 24 गुणिले 3 केला तर छेदात किती? 5ला किती ने गुणावं लागेल? 3 ने गुणावं लागेल. अंशाला 3 ने गुणलं, छेदाला पण. 24 त्रिक किती होतात? 24 त्रिक किती होतात? बघा, 4 त्रिक 12, 1 गेला हातचा, 3 दुने 6, 6 आणि 7 किती होतात? 24 त्रिक 72 आणि 5 त्रिक 15. हे पण उत्तर काय येणार आहे?
भागाकार आपण करू शकू. किती? 72 भागिले 15, ज्याचे उत्तर काय येईल? 24/5 येईल. अशा प्रकारे तुम्ही अनेक प्रश्न बनवू शकता. चौथा सुद्धा बनवू शकतो आपण. 24 भागिले 5 बरोबर 24 गुणिले ऋण 10 आणि 5 गुणिले ऋण 10 घेतले मी, तर किती होतात? ऋण 240 आणि इथे ऋण 50. यांचा कधी पण भागाकार नेहमी काय येणार आहे? धनच येणार आहे. म्हणजे ऋण 240 भागिले ऋण 50 असे तुम्ही असंख्य बनवू शकता भागाकाराची उदाहरणं. तिसरा काय आहे? ज्याचे उत्तर ऋण 5/7 येईल असे पूर्णांकाचे 3 भागाकार तयार करा. आपल्याला 3च करायला लावलेत. आपण ऋण 5/7 घेतला तर तुम्ही ऋण 5 गुणिले 1 घेऊ शकता. छेदात 7 गुणिले 1 केला तरी पण ऋण 5 भागिले किती येणार आहे? 7 येणार आहे. असा घेऊ शकता तुम्ही, असंख्य बनवू शकता. हा पहिलं झालं आपलं, हे आपलं पहिलं झालं. दुसरं घेऊ शकता ऋण 5 छेदात 7 बरोबर ऋण 5 गुणिले 3 घेतलं तर 7 आहे, गुणिले किती घ्यावं लागेल? अवसात 3 गुणलं तर छेदाला सुद्धा 3 ने गुणावं लागेल, म्हणजेच ऋण 15/21, म्हणजेच ते आपण कसं लिहिणार? 15 भागिले 21. तिसरं घेऊ शकतो ऋण 5/7 आहे, त्याला जर आपण 5 ने गुणलं, ऋण 5 गुणिले 5 ने अंशाला गुणलं तर छेदाला सुद्धा 7 गुणिले 5 करावं लागेल, म्हणजेच 5 5 25 छेदात 5 7 35 येतात, म्हणजेच ऋण 25 भागिले किती? 35. अशा प्रकारे तुम्ही असंख्य बनवू शकता. चौथा घेऊ शकतो मी ऋण 5 छेदात 7 बरोबर ऋण 5 गुणिले ऋण 4 करू शकतो. ऋण 5 गुणिले इथे ऋण 4 नेच गुणलं, सॉरी ऋण इथे किती आहे? ऋण नाही, इथे किती आहे? 7 आहे. तर ऋण ऋण धन होत आहे आणि 5 चौक 20 आणि छेदात किती येणार आहे? 7 चौक 28 आणि ऋण गुणिले धन ऋण 28, म्हणजेच 20 भागिले किती येणार आहे? ऋण 28. असे तुम्ही असंख्य उदाहरणं बनवू शकता. प्रश्न चौथा काय दिलेला आहे? खाली एका तलावात काही संख्या धारण केलेले मासे आहेत. कोणत्याही 4 जोड्या घेऊन त्यातील संख्यांचे गुणाकार करा, तसेच 4 वेगवेगळ्या जोड्या घेऊन त्यातील संख्यांचा भागाकार. पहिला दिलेल्या उदाहरणार्थ ऋण 13 गुणिले ऋण 15 केला तर 195 होतोय आणि इथे भागाकाराचं करून दाखवलं. अजून आपल्याला किती 3 3 बनवायचे आहेत. आपण गुणाकाराचं बनवू.
कोण घेऊ? ऋण 15 गुणिले ऋण 8 करू. हा बघा, ऋण 15 आणि ऋण 8 घेतला, कोणतेही बनवायचे आहेत. 15 किती होतात? ऋण ऋण धन होतंय, किती होतात? 15 आठे 20 असे, ऋण गुणिले ऋण धन होतंय, म्हणून किती? 120. हे झाला गुणाकाराचं उदाहरण. दुसरं घ्यायचं झालं तर आपण घेऊ शकतो 12 गुणिले 12 गुणिले 9. तुम्ही कोणतेही घेऊ शकता. 12 9 किती होतात? 108 होतात. तिसरं घ्यायचं झालं तर 41 गुणिले ऋण 13, ऋण गुणिले ऋण, सॉरी, ऋण गुणिले धन ऋण होतोय आणि 13 एके 13, हातचा किती, सॉरी 13 एके 13, 3 लिहू आणि हातचा किती 1 जाईल आणि 13 चौक 52 आणि किती 53, म्हणजेच किती येणार आहे? 500 ऋण 533. ही झाली आपली गुणाकाराची उदाहरणं. भागाकाराची बघा, पहिलं भागाकाराचं बनवतोय मी, इथं भागाकाराचं बनवून दाखवलंय ऋण 24 छेद ऋण 24 भागिले 9. तसंच आपण ऋण 28 भागिले जर आपण ऋण 8 केला, कंसात घ्या, ऋण 8 केला तर किती येणार आहे? ऋण 28 भागिले ऋण 8 किती? 4 दुनी 8 आणि 4 7 28 आणि ऋण ऋण धन होतंय, म्हणजेच किती? 7/2 येणार. दुसरं उदाहरण घ्यायचं झालं तर ऋण 37 भागिले 13 म्हणजेच ऋण 37 भागिले 13च येणार आहे. का? कारण की इथे 13ने 37ला भाग जात नाही. आणि तिसरं उदाहरण बनवायचं झालंच तर आपण ऋण 18 पहिलं धन घेऊ आता आपण, झालं 12 भागिले ऋण 18, तर 12 भागिले ऋण 18 केले तर किती? 3 चौक 12 आणि 3 सक 18, म्हणजेच कितीने भाग जातोय दोघांना आपण? 6ने भाग जातोय, म्हणून 6 दुने 12, 6 त्रिक 18, म्हणजेच किती? 2 छेद ऋण 3 हे उत्तर येणार आहे. अशा प्रकारे तुम्ही असंख्य उदाहरणं बनवू शकता. आणि इथेच आपला सरावसंच 9 संपलेला आहे. समजत असेल, आवडत असेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.